पहिली गोष्ट तर मी कवा पळून जाऊन तुम्हाला समजणार नाही.
पत्ते
माझ्या लग्नाच्या मागे लागू नको. यंदा कर्तव्य आहे. दुसरी मला कोणी पण भेटेल तुला.
पळून जाशील नाही तर कोण बिल्लू पुरसे फरार.
सात जन्मी तोच नवरा भेटावा म्हणून त्यासाठी मी वडाला फेऱ्या पण मारल्या. अरे यार, तू आलास, खूप छान वाटलं रे. इकडे बघा, तुमच्या लाईटीने आमचं जीवन धन्य झालं.
अरे वाढदिवसाचे करोडो शुभेच्छा.
अरे बाबा, तुझी गुन्हा कधी येईल?
तुझा का वट पौर्णिमेचा उपास होता का रे? कौशक हात हा पहिला बघितला बघितला ये हे बघितला करणी को भरणी. तर मम्मीची तयारी बघा किती छान दिसते मम्मी, मस्त आहे बघा या साईडला.
Happy birthday
To you, happy birthday to you. Me
पहिल्यांदा घे.
बाबा
सोनं मस्त.
<laughs> Direct fresh. Hello guys, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? खूप दिवसानंतर हा व्लॉग बघत असाल, कारण की आपल्या चॅनलवरती कमीत कमी 15-20 दिवसांनी तरी व्लॉग आलेला आहे. मध्ये एक आलेला व्लॉग आपण टाकलेला, त्याच्यानंतर हा टाकतोय, खूप दिवसांनी टाकतोय, कारण की लोकांना असं वाटायसारखं काय झालं, गायब कुठं झालं आहे. तर गायब असं नाही झालं, आपण थोडंसं काहीतरी नवीन शिकायला घेतलं आहे, जो येणाऱ्या गणपती वगैरेमध्ये किंवा आहेत वेळ आहे, जेव्हा येईल तेव्हा समजेल. कारण की काही गोष्टी पहिल्या सांगितलेला मला असं वाटतं का चांगलं नसतं, कारण की नजर लगती है ब्रो. सो आणि आपण आज चाललो आहे फार्म हाऊसलाच, म्हणजेच आपल्या अक्कासाहेब मम्मीचा वाढदिवस आहे. काल वाढदिवस होता, पण आज बड्डे ठेवलेला बड्डे पार्टी, कारण की वटपौर्णिमा होती, त्याच्यामुळे ते स्टे करायला त्यांना भेटला नसता. मग आपण निघालो आहे आता तिकडे जाण्यासाठी. आणि काहीतरी गोवेलीला आहे फार्म हाऊस आणि तिथं बड्डे सेलिब्रेशन आहे. तर तिथं कोण कोण येणार, काय येणार आहे लवकरच तुम्हाला समजेल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असेल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मी व्लॉग का नाही टाकत आहे, कारण की मला काहीतरी नवीन थोडंसं शिकायचं आहे आणि तेच तेच व्हिडिओज वगैरे मला पण काढून कंटाळा येतं. तर मला असं वाटतं काहीतरी इन्फॉर्मेशन व्हिडिओ, जसं की माझ्या चॅनलवरती बरेचसे लोकांना माहिती आहे की मी बाहेर फिरायला जातो, तर मला इन्फॉर्मेशन व्हिडिओज बनवायला खूप आवडतात, तुमच्यापर्यंत माहिती पोचवायला खूप आवडतं. तर तसंच काहीतरी कंटेंट नवीन सुरुवात करतो, तर त्याच्या पहिला मी शिकतोय आणि काय शिकतोय ते समजेलच. मग शिकायल्याच्या नंतर एकदाच आपण मस्त झंबाटवाली सुरुवात करूया. तर चला निघतोय, इथे आहे आपली ऑरेंज आर्मी, तर आपण आता इकडून निघतोय. चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओज येतील, थोडासा वेट करा, त्याच्यानंतर कंटिन्यू. आणि पावसाळ्यात खूप भारी भारी व्हिडिओज येणार आहेत. तर चला चला फार्म हाऊसवर आलोय. बड्डे गर्ल कुठे? Birthday girl, birthday girl, birthday girl, birthday girl. वाढदिवसाचे करोडो शुभेच्छा.
अरे बाबा,
के तोंड बिन धुत?
Thank you.
तोंड करा धुत?
आता परत तयारी करते.
अच्छा,
पहिले पौर्णिमेची तयारी होती, आता ही तयारी करते.
त्याचे मुलं. बरोबर बरोबर बरोबर. एकटाच नाही, मी आणि माझी सगुना.
सगुणा.
ती बघ तिकडं.
तुझी गुन्हा कधी येईल?
गुणाला यायला वेळ अजून.
मग सगुणाच घेऊन
विक्रांतचं लग्न झालं त्याच्यानंतर येणार 200%. नाही का ताई? काय बोलता, बदलापूर जवळ आहे ना तुम्हाला आता? बरोबर बरोबर आहे. एक केव्हा आल्या तुम्ही? आता झाले की बराच टाइम झाला ना. चला, आणि इथं काय चालू आहे तयारी बघूया कसली.
आम्ही जराशी लेट पोहोचलो.
अरे लेट हो, तुला शिडी आणू के?
ट्रॉफिक.
हा, वरतून टाकायला ट्राफिक होती का? असू दे असू दे, म्हणून आम्ही लेट निघालो का आम्हाला ट्राफिक नाही भेटणार. चल, इथं काय घेतलंय बनवायला? व्हेज वाल्यांची सोय आहे का?
हो आहे.
हा, मग ठीक आहे, चल मग ज्याला व्हेज.
अरे यार, तू आलास, खूप छान वाटलं रे. इकडे बघा, तुमच्या लाईटीने आमचं जीवन धन्य झालं.
अरे वा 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 वा, छान छान छान. बनवा बनवा मस्त. तुमच्या हाताचा बरेच दिवस झाला लोकांनी खाला नसेल. कुक विथ नीता खपली, नीता काही कामाची नाही ती. बनवाची व्हिडिओ बंद झाली.
आता बनवणार आम्ही, चालू करणार.
आता चालू करणार आहे 2028 ला मग नाही का?
हो बघा. चालू करणार आता.
चला, इकडं आलेलं आहे सॉस वगैरे, म्हणजे काहीतरी चिल्ली विल्ली आयटम आहे वाटतं, बनवणार आहेत का? पनीर चिल्ली. चला, आणि बाकीची मंडळी कुठे आहे? जर पण काय बोलतो, वाढदिवसाच्या बिलेटेड हॅपी बाय. एकदम मस्त. चला, आणि मी मजेत. आणि थोडासा फार्म हाऊस दाखवतो तुम्हाला मी, फार्म हाऊस कसं आहे काय आहे. एकदम मस्त मजेशीर. इकडे कोण कोण मंडळी आहे ते पण दाखवतोय बघा. हा फार्म हाऊस आहे, इथं बघून घेतोय म्हणजे विक्रांतचा जेव्हा लग्न. अरे विक्रांत, काय बोलतोस?
माझ्या लग्नाच्या मागे लागू नको.
यंदा कर्तव्य आहे.
एक तर पहिली गोष्ट तर मी कवा पळून जाईन तुम्हाला समजणार नाही.
पत्ते.
दुसरी मला कोणी पण भेटेल, तुला कसा तुझा कसा होईल?
अरे बाबा, तू पण काना आहे बाबा.
मी काना.
मग काना आहे भाई, काना बघताय का नाही?
हा, काना भक्त, पण मी काना नाही.
राधे राधे.
राधे राधे. पण तू पळून जाशील नाही तर कोण बिल्लू पुरसे फरार, तो वाला विषय नाही.
बिल्लू जैसे फरार, फक्त कोणी भेटली पाहिजे बघ.
बरं. कोणी भेटली पाहिजे निर्व्यसनी,
हा, माझ्यासारखी नको, माझ्यासारखी नको.
सुपारीचा कंदा खाणारी.
तुझ्या सारखे भेटले मग झाला कल्याण.
चला, आणि मस्त फार्म हाऊस म्हणजे पाणी भरायला घेतलेलं आहे, म्हणजे सकाळपर्यंत पाणी भरणार स्विमिंग पूलला, आंघोळ करायला डायरेक्ट नाही का?
आंघोळ करायला पूल मध्ये उभे नाही, आपल्यासाठी फ्रेश वॉटर सोय केलेली आहे.
फ्रेश वॉटर ना. भाऊजी कुठे गेले दोघ? दोन भाऊजी बाहेर गेले आणि ताई काहीतरी आणायला गेले असतील, खाण्यापिण्याची वस्तू कमी पडलेली आहे.
त्यावेळी गेले ना बाहेर.
खाण्याची, सॉरी, पिण्याची नाही.
म्हणून
अरे शालेंची पोर कोण आले इथं डायरेक्ट शालेनशा?
तो सांगते नाईटी वर आले, तू सांगते शालेंच्या.
नाही ना, शालेनचा फ्रॉक आहे.
उमलिंगलाला जा, मग समजेल तुम्हाला.
<laughs> शालेनचा फ्रॉक असा कम्प्लीट असा आणि तिकडे लिहिले पण ABBBB BFFF best friend forever.
रस्ता पण खराब, Oxygen कमी,
बरोबर ना?
कसा आहेस?
कमी असल्यावर गाडी टॉर्क घेतच नाही.
एकदम मजेत आहे मी. आणि तू कशी आहेस?
आपला एअर फिल्टर मधून फ्री हवा येते
कसा उपास उपास केला का नाही नवऱ्यासाठी?
अरे उपास कालपासून मग
उपास आहे ना, मग आता डायरेक्ट उद्या खा, 24 तासाचा उपास करायचा असते.
फिरत नाही, फिरला नाही तर
अरे मग
पहिला वर्ष केलेलं मी, आता नाही.
गाडी पॉवरच घेणार.
दुसऱ्या दिवशी असते
नवऱ्यावर जर खरा प्रेम असेल तर दुसऱ्या दिवशी सुरली.
पारायण, उपास असत रे.
ए, तो प्रेम उपासाने व्यक्त नाही होत.
तसंच होतो.
प्रेम उपासाने व्यक्त.
मग उपास करतच का व्यक्त नाही होत.
7 जन्मी तोच नवरा भेटावा म्हणून त्यासाठी मी वडाला फेऱ्या पण मारल्या.
वडाला आणि दादर
नाही, फक्त वडाला, वडाला.
वडाला ना, फक्त वडाला. झालं कवरा टाईम बाबा, या खेळ करता तुम्ही. हा
काय खूप गरमीमध्ये उपटतो होता तो.
हा, याला हे कामचोर काही करीच नाही तर खायला तरी नको येऊ पुढं पुढं.
ओके, नक्की मीठ बीट नक्की.
थोडासा मीठ टाक, थोडासा
नाही, याला कसं मीठ टाकायची गरज असते ना.
एकदम थोडा, पिंजरा नाही टाकला तर चालेल.
बाई नको मग.
नको टाकू, नको टाकू.
फायनली झालेली आहे चिल्ली. 10 वाजता ना, असू दे, आपल्याला कुठं घरी जायचं लवकर.
कसा आहेस नाही
जीत उतरून खाली ठेव, तो तेल ठेवतो ना.
नाही कसा आहेस?
साले हरामखोर, तेरी शादी करने की उम्र हो गई है अभी, तेरे रंग अच्छे नहीं दिख रहे.
जास्त काप लागत ना.
बाजूला ये ना.
बाबा बाबा बाबा, कोणला उपास वाला ना का?
ए बाई, इथे ये कोपऱ्यान कोपऱ्यान बाई कोपऱ्यान.
यस, म्हणजे आम्हाला ज्यांचा आम्ही उपास आहे त्यांना फक्त व्हेज वाल्यांना, नॉनव्हेज वाल्यांना नाही ना? तुम्हाला नाही ना? ठीक आहे चल, नॉनव्हेज वाल्यांना नाही. इथे घेतले चपाती.
नाही बाबा, नाही उपवास चपाती.
चला, म्हणजे आम्ही इथं उपास. तुझा का वट पौर्णिमेचा उपास होता का रे कौशक खात? हा चला, इकडे ताईने घेतले मिरच्या नुसतं. ताई मिरच्या काय घेतल्या? भाजीला व्हेज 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 साठी मिरच्या घेतलेल्या आहेत. मग उपास पकडला, उलटा उपास वट पौर्णिमेचा. आता बायको जेव्हा भेटल तेव्हा तिला बोलेल का तुला पहिला तुझ्यासाठी उपास करून ठेवलेला होता पहिलाच.
तुला बायको नाही भेटणार, पोर भेटेल. कोणचे बायको नजरा ठेवणं बंद कर.
<laughs> अरे कोणच्या बायको ना आपण.
तुझ्या बहिणीचा उपास आहे.
हा बोल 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 बोल.
आपण दुखती नाही दुखतो.
हा डायरेक्ट काय म्हणजे उपास तोडला असा काहीतरी झाला वाटतंय. हा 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 हा
नाही उपवास 7 जन्मी तोच नवरा पाहिजे बोलते.
तो <laughs> तो वाड्याचा झाडच चालला ना,
नाही नाही, झाड आहे धागे गुतले.
झाड आहे ना. <laughs> असू द्या. आणि जेव्हा लग्न होतो त्याच्यानंतरच बायको होतो, हे त्याला सांगा जरा. लग्न झालं पहिला, बघितला बघितला, ये हे बघितला, करणी को भरणी म्हणून म्हणून.
तू गरम त्या मध्ये.
भक्तीला भक्तीला घाबरतो बघा कसा, भक्तीला बघा कसा घाबरतो. हे बघा या साईडला सर्व पाळणे वगैरे.
या साईडला काही नाही, तुम्हाला इथे घाबरवायला आलता असं मला समजला.
नाही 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 नाही, असं काहीच नाही, असं काहीच नाहीये. इकडे डेकोरेशन चालू आहे या साईडला. आणि इकडे
आणि या साईडला मॅक आहे.
नंतर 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 बोलतो मी तुमच्याशी, डोल्यावर लाईट मारती. चला, डेकोरेशनचं काम चालू आहे आणि खास करून बाहेरून माणसं बोलवलेली आहेत आम्ही दापोड्यावरून. Vikrant Patil आलेला डेकोरेशनसाठी. हे बघा या साईडला दिसत नाही, तुझा थोबाड दाखव. अरे वायर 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 कर इथं वायर होती वायर. वाचलो बाबा वाचलो. मग हे बघा इथं होणार आहे डेकोरेशन. सध्या लाईट वगैरे नाही, लाईट हे बघा अंधार, डायरेक्ट अंधार, डायरेक्ट अंधार.
काय बजरंग बली
<laughs>
जे
सही रे, आयुष्यात अशी सीडी हवी आहे वरती जाण्यासाठी.
भरून दे, पडला तर.
चला भाई, फायनली 12 वाजलेले आहेत ना, मम्मीचा बर्थडे लागलेला आहे. आता 12 वाजलेले आहेत, तर 12 वाजता केक कापणार आहे आम्ही.
केक आणला फ्रीज मधून.
आणि इथं मम्मीची तयारी बघा किती छान दिसते मम्मी, मस्त आहे बघा या साईडला. मम्मी काय आहे? कुठं चोरून आणले तुम्ही ते?
ए मोतीत मोती
हा डायमंड मोती म्हणजे तेच ते सागरमध्ये साखर नसतात ते एक शिंपल्यान ना.
शिंपल्यान.
हा, पण छान वाटतं. बघू एकदा परत परत.
अरे तुझ्या लाईटची मी कधीपासून स्तुती करत होती, मग आम्हाला फोटो काढत होता नाही का ताई?
ओ थांब, सही आहे सही आहे सही आहे. अरे वा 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 वा, मस्त दिसतंय आणि छान तयारी केली मम्मीचा ना. खास करून ब्लाऊज बघा जरा नवीन काहीतरी पॅटर्नचा. हे आता फिरायला गेलं तिथून नाही आणला ना?
नाही रे, पण साडी तिकडनंच आणले.
पण ब्लाऊज छान वाटतंय. साडी ना, याला काय बोलते साडीला पेपर सारखा एकदम काहीतरी हाय, एकदम एकदम इस्त्री कडक मारलेली आहे.
हा तू सांग आता, तू सांग कुठली आहे ती.
नाही ना, पण छान वाटतं एकदम अशी कडक इस्त्रीवाली आहे. पण काय बोलतात त्याला माहिती नाही मला, पण काहीतरी नाव आहे साडीचा.
कडक स्त्री
पेपर सिल्क ना, तेच पेपर सारखा वाटतंय, छान वाटतंय. चला इथं सर्व रेडी झालेले आहेत एकदम.
पेपर पेपर बोलून मोकळं.
यांचे चेहरे बघा, इकडं मेकअप यांनी केलेला, इकडं आहेत मेकअप आर्टिस्ट आणि इकडं कलाकार. चलो ए केक बी खाना झाला. आणि इकडे या साईडला डेकोरेशन आहे बघा, समोरच्या साईडला डेकोरेशन आहे तिकडं. आपण जाऊया आता तिकडेच जाऊया.
खाऊंगा.
चला इधर कोण आहे भाई? डायरेक्ट कंटेंट ना, डायरेक्ट कंटेंट, डायरेक्ट फ्रेम मध्ये घुसले. आल्या आल्या.
डायरेक्ट आपण असं साधा काम नाही आपला. ए वाव, लाईट बघ, लाईट मॅन बघ आपला कसला भारी आहे.
वाव कसा ना भाई, विषय आहे का
काही पण असू दे, मला हे जाम आवडलं.
तो बघ दाखवला. सांगायला कशाला पाहिजे झुडिओवरून घेतलाय?
स्वतःला ब्रँड सांगत असतो.
अरे पण झुडिओवरून घेतलाय का सांगायला पाहिजे? झुडिओवरून घेतलाय का सांगायला पाहिजे, माझं म्हणणं आहे.
I don't wear Zudio club.
Light लाव ना.
हस. चला या साईडला केक आणलेले आहेत आणि केक पूर्ण चुकीचे ठेवले आहेत. मी जरा केक लावतो नाही. चला इथे आणलाय केक. अक्का साहेब मधी अक्का साहेब, इथं मम्मी, काकी आणि मम्मी. बघ कधी फिटल रे तुझा, कधी जाईल लहानपणा, कधी जाईल? झाली घोडी झाली,
ए
दोन या झाल्या वट पौर्णिमा तुझ्या.
ए लाईट मॅन, मम्मी चेहरे कालोख पडते.
अरे पण येऊ बघ ना माझ्या मध्ये.
मग तू इकडे लाईट दे.
ऐ
तो यो बघा बदलापूरवाला बघा कसा बघतोय.
ऐ
तो तर टेन्शन मध्येच आहे. अरे हास ना बाबू, हास. आ, सही रे. तीन. Ganpati Bappa Morya. To you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. हे बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you me, happy birthday to you आका साहेब, happy birthday dear mummy, happy birthday to you.
देल आज.
वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा, उद्दंड आयुष्य लाभो.
ए, शुभेच्छा काय बोलला नक्की?
अरे हो बाबा, तो मी पिशवी फिरवला आहे.
शुभेच्छा शुभेच्छा.
बघून बोलले.
हा.
अरे आतपारा लवकर लवकर.
असं तोंड केल्यावर कोणी पण बोलेल दया करके जा.
का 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 थोडा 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 थोडा
आका पोट भरला.
थोडासा थोडासा.
मग तू जेवशील कशाला आता? जेवायचं थोडी तुला.
माझे फोटो
नको थांब.
परत परत.
हे चल,
नको नको नको, नाही नाही नाही.
मस्ती करतात ती लोक.
अरे मम्मा लागलाय तुझ्या.
थांब थांब पुसू थांब.
राहू दे आता.
अरे मम्मीचा बर्थडे बरोबर आहे.
गिफ्ट.
पहिल्यांदा घे.
असं करशील?
2 मिनिट थांब, 2 मिनिट. माझा फोटो पूर्ण होऊ दे. माझा फोटो जाऊन दे. थांब थांब, 2 मिनिट.
वा, सही आहे, सही आहे.
ओ वाव वाव वाव.
आवडला ये.
बाबा यो बघ जोकर. ये काय या?
अरे अरे, लाईट इथं मार, लाईट इथं मार.
अरे मारले लाईट
ये.
ओ शिट.
मॅकनी.
सोना बाजूला, सोना बाजूला, सोना बाजूला.
अरे देवा,
सोना बघू.
मला माकोला तेव्हा रडली का? मामा मामा का स्वतः तेव्हा रे? हा.
सोना मस्त.
काय आला? अरे गुलाबी तुझी पॅन्ट आहे, साडी कुठं आहे?
मैं सोना हूँ मिट्टी नहीं, जो तेरी शर्ट ते लागी तने झाड़ दी. मैं सोना हूँ मिट्टी नहीं, जो तेरी शर्ट ते लागी तने झाड़ दी. मैं थारे पाँव की जुत्ती ना, क्या जद जी करे पैर ली उतार दी.
मैं थारे पाँव की जुत्ती ना, क्या जद जी करे पैर ली उतार दी। रे अपनों से जीती, बेगानों से जीती, लहरों से जीती, तूफानों से जीती, अपनों से जीती, बेगानों से जीती, लहरों से जीती, तूफानों से जीती। मैं जीत गई ओ जमाने ते, पर जानी।
चला मंडळी, रात्रीची सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्याच्या नंतर इथं आम्ही सकाळ म्हणजे रात्रीपासून पाहत होतो. भाऊजीने थोडीशी झोप घेतली अर्ध्या तासाची, पण त्याच्यानंतर पूर्ण एकदम कडक. आणि या साईडला मी पाहतोय हा पूर्ण रात्रीचा व्ह्यू होता जो आपल्याला सेलिब्रेशन आपण बघितलं. इथे सर्व खाण्यासाठी बसलेले होते. त्या साईडला डेकोरेशनची कामं चालू झाली, त्या साईडला डेकोरेशनची कामं चालू झाली. हा, त्या साईडला डेकोरेशनची कामं चालू. इथं रूम्स आहेत आणि या साईडला सर्व पावतात आहे. आणि आमचे भाऊजी झोपलेले आहेत, पंकज भाऊजी. ओ पंकज भाऊजी, पंकज भाऊजी इकडे बघा ना जरा. हा इकडे बघा, आमच्याकडे कॅमेरा आहे. आता आमचे भाऊजी बघा कसे उठतील बघा. गुड मॉर्निंग. झाली का झोप? झाली झाली झोप झालेली आहे मस्तपैकी. आणि प्रत्येक रूम मध्ये हीच पेंटिंग तुम्हाला बघायला भेटते. प्रत्येक रूम मध्ये हे पेंटिंग तुम्हाला कंपल्सरी बघायला भेटते. मी पण झालोय फ्रेश. रात्रीचा डान्स वगैरे तुम्हाला विक्रांची
जातो आणि स्विमिंग मध्ये सुसू करून येतो.
<laughs> डायरेक्ट फ्रेश, डायरेक्ट फ्रेश. चला आता आम्ही पण थोडंसं निघतोय. हे लोक थोडंसं मजा मस्ती करतात. हे बघा या साईडला इकडं. चला भाई निघतोय आम्ही. यांना करतो बब्बाय. यांची काय हे पूर्ण नाही होणार. हे बघा यांचं काय पूर्ण नाही होणार पाहून. चला भाऊजी भेटू आरामात. चल भाऊ, चलो चलो, bye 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 bye. चलो बाय बाय. ते आता बारीकच होले तो. ओ ओ तोंड का हे लपवता इकडे इकडे काय काय हा का तोंड का लपवता?
तू जेव्हा जाशील ना तेव्हा त्याला बाय कर आणि पकडून ठेव, लगेच तिकडनं धावत येतील.
कोण येणार? प्लान करत आवाज नुसतंच नाही. एवढी माझ्याजवळ एवढी या माणसाला ना, या माणसाला नुसता बलून थोडासा या त्या तुम्हाला ची MHO भाई यांनी केलेली आहे.
आणि डेकोरेशन
आमचा काही उद्देश नव्हता. पूर्ण तुम्ही एवढा मेहनतीने डेकोरेशन बनवला, पण सर्व हे भाईने भाई यांनी तोडलाय. मी प्रणय 7000
आता जा, तुला अलिबागला जायचंय.
प्रणय मला मी निघन रे, मी सांगता हो तुला. चला, आणि डान्सची जी फुटेज आहे ना भाईने दिलेली आहे ती मस्त.
बिंदास ब्लॉगचा आवरा काय नाही. हे भिवंडीकर येऊन आपल्याला वाटतं मला पकडतील वाटतं. हे बघ बाल्या मामा.
मोदी भेटणार नाही, मोदी भेटत नाही.
हा, यो मोदीचा फॅन आहे ते. मोदी मोदी फॅन आहे तो. हा, मोदीचा आपल्यालाही पटत नाही, पण ते काय जरा हिंदुत्ववादी आहे ना, त्याच्यामुळे त्याला पटा लागतं.
बाकी काही नाही.
बाकी काय विषय नाही. आणि भाऊ रात्रभर आम्हाला चकमा देतोय, त्याला काय बोलायचा. हे बघा, अर्धी माणसं याला पकडण्यासाठी. ते बघा, ते बघा, तिकडे फिल्डिंग लावलेली आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो जरा का. तर बघा, तिकडे फिल्डिंग आहे, इथे फिल्डिंग आहे, इकडून येतं. हे बघा, हे का इकडून येतात बघा, हे बघा, या साईडून येतात बघा, इकडून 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 सर्व इकडून येतात, काही फायदा नाही. चलो, ही है हमारा हेल्मेट.